नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, मी तुमच्यासमोर निफ्टी फिफ्टीचा चार्ट आज ओपन केलेला आहे. बघा, आज एकदम डाऊनफॉल कशामुळे मिळालेला आहे, कशामुळे आज एकदम मार्केटमध्ये डायरेक्ट क्रॅश झालेला आहे, मार्केट कशा एकदमच अचानक पडलेले आहे, असू शकतात काही छोटे मोठे कारणं त्याचे. पण मला जर सांगायचं म्हटलं तर आपण कधीच घाबरलं नाही पाहिजे. अशा छोट्या डाऊनला आणि छोट्या क्रॅशला कधीच घाबरलं नाही पाहिजे. आपण एक उलटी अपॉर्च्युनिटी समजली पाहिजे आणि घाबरण्याचा उद्देशही नाही तसा. आपण घाबरण्यासाठी अशी आपली इन्व्हेस्टमेंट ठेवायचीच नाही. आपणाला आपली इन्व्हेस्टमेंट अशी आपण सेफ ठेवायची की जेणेकरता मार्केट कितीही जरी खाली पडला, कितीही जरी डाऊन जरी गेला तरी आपणाला आपल्याला म्हणजे आपली झोप उडाली नाही पाहिजेत. आपण दम धरून राहू शकतो, आपणाला जास्त ताण आला नाही पाहिजे किंवा प्रेशर आपल्यावर कुठल्या पद्धतीचं आलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजेत. निफ्टी फिफ्टीचा जर विचार केला तर मित्रांनो, फिफ्टी टू वीक हाय एकवीस हजार पाचशे त्र्याण्णव आणि आजचा हाय एकवीस हजार पाचशे त्र्याण्णव. मित्रांनो, ऑल टाईम हाय निफ्टी फिफ्टीना एक टच केलेला होता मार्केटनं, त्यामुळे डाऊनफॉल होऊ शकतो. पॉर याच्यामध्ये जर म्हटलं तर प्रॉफिट बुकिंग होऊ शकते, बरोबर आहे. तर घाबरण्यासारखं काहीच नाही याच्यामध्ये. काय घाबरण्याचं, उलटी अपॉर्च्युनिटी मित्रांनो. काय घडलं, फक्त निफ्टी फिफ्टी नाही, ऑल इंडियामध्ये सगळे बघा, एक सेक्टर नाही, कुठलंच एक सेक्टर आज डाऊनमध्ये गेलं नाही. पूर्ण टोटल सगळे सेक्टर, छोटे small cap, mid cap, large cap, सगळ्या कंपन्या, सगळे सगळे इंडेक्स सर्वच आज डाऊनमध्ये आहेत. तर एक अशी अपॉर्च्युनिटी आपण समजायला पाहिजे. आणि का घाबरायचं आपण, काय घाब का घाबरतो आपण, मला एक सांगा. मी सर्वात तुम्हाला सांगण्याचा उद्देश माझा, मी छोट्या छोट्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, बरोबर आहे. तुम्हाला कुठल्या गोष्टीची भीती वाटतच नाही, कारण मी अमाऊंट कमी अमाऊंटना सुरुवात करतो की जेणेकरता किती जरी स्टॉक खाली पडला तरी भिनी भीती वाटण्यासारखं काही हे कारण नाही. मित्रांनो, मला असं एक म्हणायचं, कमी अमाऊंटनं आपण जास्त कंपन्या जर निवडल्या तर आपल्याला अशी घाबरण्याची काही काळजी पडणार नाही. आपण काय करतो माहिती आहे का, आपण काय करतो, जर आपण एखाद्या स्टॉकमध्ये जर जास्त इन्व्हेस्टमेंट केली समजा, तर जास्त इन्व्हेस्टमेंट जर एखाद्या स्टॉकमध्ये केलं ना, अचानक जर असं मार्केट जर सडनली जर पडलं तर खूप माणसाची हल बेकार होऊ शकते. त्यामुळे आपण अशाच स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं की जेणेकरता आपणाला काही ताण येणार नाही, आपणाला आपल्यावर कुठलं प्रेशर येणार नाही. छोट्या कंपन्यामधून खूप मोठा पैसा मिळू शकतो मित्रांनो. आणि खरंच मार्केटमध्ये जर या उतरायचं असेल ना तर थोडा दिमाग लागतो आणि थोडीशी योग्य इन्व्हेस्टमेंट करावी लागते योग्य वेळी. जर कमी अमाऊंटनं जरी केली ना तर भरपूर असा आपण पैसा कमवू शकतो शेअर मार्केटमधून. जास्त पैशाची गरज नाही आणि लार्ज कॅप, मिड कॅप मोठाल्या कंपन्यामध्ये जायची गरज नाही. छोट्या छोट्या कंपन्यांनीही आपल्याला भरपूर मल्टीबॅगर रिटर्न मिळवून देऊ शकतात, आपली वेल्थ क्रिएट करू शकतात छोट्या कंपन्या. माझं सांगायचं जर झालं मित्रांनो तर मी दहा हजाराच्या वर एकाही कंपनी आत्तापर्यंत लावलेली नाहीत. मित्रांनो, माझ्याकडे शंभरहूनही जास्त स्टॉक आहेत आणि जास्त कंपन्या आहेत माझ्याकडे अवेलेबल.
जर मला एक सांगा, आपली अमाऊंट जर आपण कमी इन्व्हेस्टमेंट जर केली असेल प्रत्येक कंपनीमध्ये तर आपणाला घाबरण्यासारखं काही विचार येणारच नाही ना. अहो पडू द्या ना, मला तर उलटा आनंद होतो की आणखीन मार्केट खाली यावं, पन्नास टक्के माझा पोर्टफोलिओ खाली यावं. आणि मला माहिती आहे, गॅरंटी आहे आपणाला की एक दिवस तो वर जाणारच आहे, बरोबर आहे. आणि जर खाली जर आला तर आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी, कारण की सगळं सगळं मार्केट खाली पडलेलं आहे ना की एक सेक्टर नाही खाली पडलेलं आहे की नाही की एक स्टॉक खाली पडलेला. आणि आपण अशा का घाबरायचं, आपण घाबरण्यासारखं काही नाही. अपॉर्च्युनिटी चांगलीसाठी आहे, आपल्यासाठी संधी घेऊन आलेली आहे. आणि किती जरी स्टॉक खाली पडले तरी काही अडचण येणार नाही कुठल्याच गोष्टी. आपल्याकडे पैसा जर असेल तर आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो, आपण ॲव्हरेज करू शकतो. आणि पैसा जर नसेल आपल्याकडे सध्या तर आपण शांत बसून फक्त हा अपडाऊनचा फक्त आपण खेळ बघत राहायचं. कारण की नवीन लोकांनी जोपर्यंत आपण खेळ बघत नाही तोपर्यंत आपल्याही लक्षात येत नाही की नेमकं काय असू शकते मार्केटमध्ये, अपडाऊन कशा पद्धतीनं होत. मित्रांनो, कोविडसारखा एक मोठा प्रॉब्लेम येऊन गेलेला आहे बघा. आणि जे नवीन लोक होते तेव्हा कोविडमध्ये खूप नुकसानीमध्ये शेअर विकले, जे खूप नुकसानी सहन करावं लागलं बऱ्याच लोकांनी. पण जे लोक दम धरून राहिले त्या लोकांना आता खूप बेनिफिट भेटलेलं त्याचं. त्यामुळे आपल्याला असं छोट्या मोठ्या गोष्टींसाठी घाबरण्यासारखं अति काही कुठल्या गोष्टीचं घाबरायचं नाही. बिनधास्त आपण राहायचं, छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये छोट्या छोट्या अमाऊंटनं इन्व्हेस्टमेंट करत राहायची. फक्त आपल्याला क्वांटिटी जास्त वाढवायची मित्रांनो, क्वांटिटीची फक्त स्टॉकची क्वांटिटी वाढवायची, अमाऊंटची क्वांटिटी जास्त नाही वाढवायची. मला एक सांगा मित्रांनो, मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये कोण म्हणतं पैसा बनत नाही? मायक्रो कॅपमध्ये स्मॉल कॅपमध्ये पैसा बनतो, फक्त बनवणारा पाहिजेत आणि छोट्या अमाऊंटनं बनवणारा पाहिजेत. कशाला जास्त अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करायची, छोट्या अमाऊंटनं चालायचं. एकतर पडला तर किती पडू शकतो, आपली दहा हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट किती जाऊ शकते, शंभर टक्के फक्त दहा हजार रुपये जाऊ शकतात. पण तेच जर एक हजार, पाच हजार, दहा हजार जर असा स्टॉकवर गेला तर त्याचे दहा हजाराचे आपले दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख, एक कोटी बी होऊ शकतात मित्रांनो. मग छोट्या अमाऊंटनं सुरुवात करायला काय अडचण आहे? छोट्या कंपनीमध्ये कशाला घाबरायचं, किती मार्केट पडू द्या, काही होऊ द्या, काहीही होणार नाही. मित्रांनो, मी तुम्हाला काही दिवसापूर्वी एक स्टॉक दाखवला होता आणि या स्टॉकबद्दल तुम्हाला मी व्हिडिओ बनवून दिला होता. मित्रांनो, या स्टॉकचं नाव असं आहे मित्रांनो बघा, वरुण बेवरेज. मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश होता की आपल्याजवळ जास्त जर फंड असेल तर आपण अशा एखाद्या स्टॉकमध्ये की जे की फंडामेंटल चांगलं आहे आणि चांगला ग्राफ आहे एकदम, या अशा स्टॉकमध्ये मी इन्व्हेस्टमेंट करायचं सांगितलं होतं आपणाला की जे आपल्याजवळ जर जास्त पैसा असेल तर अशा स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून ठेवायचा का, तर जर असं अचानक जर सडनली मार्केट जर गे पडलं खाली तर आपणाला या स्टॉकमधून पैसा काढून आपण आपण थोड्या थोड्या स्टॉकमध्ये आपल्या ॲव्हरेजिंग करू शकतो. आपण जर आपला शिल्लकचा पैसा असेल तर अशा स्टॉकमध्ये ठेवू शकतो आपण, कारण या कंपनीचं एक लाखहूनही जास्त मार्केट कॅप आहे, याच्यामध्ये वेल्थ क्रिएट होऊ शकत नाही मित्रांनो आपली. या कंपनीचं जवळपास दीड लाखाच्या आसपास मार्केट कॅप आहे आणि याच्यामध्ये जर आपण दहा हजार रुपये जर इन्व्हेस्टमेंट करू तर या कंपनीचं मार्केट कॅप जवळ तीनशे सव्वा तीनशे करोड होईल, सव्वा तीनशे लाख होईल, तेव्हा आपले पैसे कुठेतरी डबल होतील. म्हणजे डबल होण्याची शक्यता कमी आहे याच्यामध्ये, कमी खूप स्लो चालत असतात मोठाल्या कंपन्या मा मार्केट कॅप. तर आपण अशा स्टॉकमध्ये मार्केट ज्या कंपनीचं मार्केट कॅप जास्त आहे आणि फंडामेंटल चांगलं आहे. आणि बघा मित्रांनो, हा चार्ट जर बघितला तर खूप चांगले रोज या कंपनीमध्ये थोडं थोडं प्रॉफिट होते आणि अशा स्टॉकमध्ये आपली जास्त अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून ठेवायची लार्ज कॅपमध्ये, जे की फंडामेंटल चांगलं आहे. आणि माझा उद्देश काय आहे की हा आज सडनली मार्केट पडलं, बरोबर आहे मित्रांनो. बघा आज किती मार्केट पडलं, पण हा स्टॉक कुठे आजही सहा पॉईंट जवळपास सहा ते सात पर्सेंट आजही प्लसमध्ये, एवढं निफ्टी फिफ्टी एवढं मार्केट खाली येऊन हा स्टॉक कुठे आजही वर आहे. बघा मित्रांनो, असं काही नाही की हा स्टॉक पडलाच नाही, पडला, पण सुरुवातीलाच हा स्टॉक वर होता. बघा मित्रांनो, आज हा स्टॉक किती पडला तरी पण जवळपास पाच ते सहा पर्सेंट पडला, पण तरी आज वरीच आहे. मित्रांनो बघा, अशा स्टॉकमध्ये आपण जास्त अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून ठेवू शकतो आपली सेफ पैसा ठेवण्यासाठी चांगल्या स्टॉकमध्ये, बरोबर आहे. पण आपण छोट्या कंपनीमध्ये जास्त अमाऊंट कधीच ठेवायची नाही, कारण की छोट्या कंपनीमध्ये असं जर अचानक जर मार्केट जर सडनली पडलं तर किती एकदमच लोअर सर्किट लागू शकते आणि आपला पैसा तिथं डुबू शकते. मी हा तुम्हाला स्टॉक सजेस्ट केला होता, जवळपास एक पंधरा ते वीस दिवस झाले असतील तरी बघा तुम्ही एक पाच दिवसाचा रिटर्न जर बघितला या स्टॉकचा तर फक्त तेरा पर्सेंट, एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर वीस पर्सेंट, सहा महिन्याचा रिटर्न बघितला तर मित्रांनो बावन्न पर्सेंट, एका वर्षाचा बघितला तर सदुस सत्याऐंशी पर्सेंट आणि मॅक्समध्ये जर विचार केला मित्रांनो तर अठराशे पर्सेंट. बघा पण मार्केट क कधी आलेली कंपनी दोन हजार सोळापासून आलेली आणि तेव्हापासून एकदम चांगल्या पद्धतीचा, म्हणजे जास्ती आपल्याजवळ जास्त जर अमाऊंट असेल तर आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवू शकतो. बघा मित्रांनो, कोण म्हणतं मार्केट कॅप कमी असल्यावर पैसा बनत नाही, ब्रँड कन्सेप्ट. बघा मार्केट कॅप किती या कंपनीचा, फक्त आठशे सत्याऐंशी करोड, आठशे सत्तेचाळीस करोड मित्रांनो, खूप छोटी कंपनी. आणि बघा कधी आलेली क मार्केटला कंपनी दोन हजार बावीस, एका वर्षामध्ये मित्रांनो या कंपनीनं बाराशे पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिला. छोट्या कंपनीमध्ये जर आपणाला छोट्या अमाऊंटनं जर इथला पैसा जर आपला बनत असेल तर लार्ज कॅपमध्ये कशाला जायचं, कशाला घाबरायचं, बिनधास्त राहायचं. लॉंग टर्म इन्व्हेस्ट Investor आहेत ना आपण, तर इन्व्हेस्टमेंट अशा पद्धतीने करायची आपल्याला की छोटी कंपनी आणि छोटी अमाऊंट, फक्त कंपन्यांची क्वांटिटी फक्त जास्त वाढवायची आणि आपल्याला घाबरायचं अजिबात नाही, अपॉर्च्युनिटी समजायची असं स्टॉकमध्ये जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट कर. मित्रांनो मार्केट खाली पडलं तर मला का भीती वाटत नाही, कारण की माझ्याकडे खूप स्टॉक आहेत, बरोबर आहे. आणि सगळे मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅप कंपन्या आहेत माझ्याकडे, जास्त लार्ज कॅप मिड कॅप मोठ्याल्या कंपन्या नाहीत माझ्याकडे. आणि माझ्या एका स्टॉकमध्ये मी कमीत कमी माझ्या अमाऊंटची एक ते दोन टक्के फक्त रक्कम मी एका स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, जास्त स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करत नाही. जास्त अमाऊंट एका स्टॉकमध्ये मी कधीच इन्व्हेस्टमेंट करत नाही. माहीत नसते आपल्याला, आज जरी काही स्टॉक चांगल्या चा- पद्धतीने जर चालत असतील तरी ते उद्या सडनली पडू शकतात खाली, त्याच्यामध्ये काही बा गडबड होऊ शकते प्रत्येक स्टॉकमध्ये, असं काही नाही. चांगले स्टॉक बी परफॉर्म करू शकतात काही दिवस, नंतर बॅक पण येऊ शकतात. आणि जे आता साधारण असतील स्टॉक तरी ती काही दिवसाच्या नंतर चांगले स्टॉक बनू शकतात. मित्रांनो माहीत नसते आपल्याला दहा पाच वर्षानंतर कुठली कंपनी कसा परफॉर्मन्स करेल, कुठली पंप कंपनी कशा पद्धतीने आपल्याला रिटर्न मिळवून देईल. तर अशा कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची की छोटी कंपनी बघायची, छोटी अमाऊंट बघायची आणि क्वांटिटी आपल्याला फक्त शेअरची कंपन्यांची क्वांटिटी जास्त ठेवायची, की म्हणजे आपल्याला असं मार्केट जर पडलं तर आपल्याला भीती वाटण्यासारखं काहीच कारण वाटणार नाही. जसं की मला आज काहीच वाटणार झालं आहे, असं वाटतं की आणखीन मार्केट जर पडला तर माझ्यासाठी एक अपॉर्च्युनिटी समजून चालायचं. मित्रांनो, तुम्ही जर लॉंग टर्मसाठी जर असाल आणि नवीन जर असाल तर घाबरण्यासारखंच असं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून ठेवू नका. कुठल्याच एका कंपनीमध्ये किंवा एका स्टॉकमध्ये जास्त आपली अमाऊंट सर्व टाकू नका आणि कमी कंपन्या नका घेऊ, जास्त कंपन्या घेण्याचा प्रयत्न करा. माझ्याकडे शंभरहूनही जास्त कंपन्या आहेत मित्रांनो, म्हणून मला काही कुठल्या गोष्टीची भीती नाही वाटत आणि मला कुठल्या गोष्टीची घ घबराट निर्माण होत नाही. कितीही मार्केट जरी पडलं तरी कुठल्या गोष्टीचं टेन्शन येत नाही, प्रेशरही येत नाही माझ्यावर, कारण की मी छोट्या छोट्या कंपनीमध्ये छोटी छोटी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट केलेली, फक्त माझ्याकडे कंपन्या जास्त आहेत. जेणेकरता आणखीन जर मार्केट जर खाली पडलं तर मी आणखीन थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट चांगल्या चांगल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. आणि आपल्याला इन्व्हेस्टमेंट मित्रांनो आता आता सडनली जर मार्केट पडलं, बरोबर आहे, खाली जर पडलं काही दिवसाच्या नंतर, तर आपल्याला इन्व्हेस्टमेंट कोण्या कंपन्यामध्ये करायची की ज्या कंपन्याचे रिझल्ट, ज्या कंपन्याचे नंबर चांगले चांगले येत आहेत त्या कंपन्यामध्ये अगोदर आपला पैसा इन्व्हेस्टमेंट करायचा. उर्वरित पैसा आपण छोट्या छोट्या मायक्रो कॅपमध्ये दुसऱ्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचा. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जर मार्केट जर खाली पडलं तर आपल्याला ते अगोदर करायचं की ज्या कंपन्याचे नंबर चांगलेले आहेत, ज्या कंपन्यांने रिझल्ट चांगलेला दिलेला आहे, ज्या कंपन्याचं मार्केट कॅप छोटं आहे, पी रेशो कमी आहे, अशा कंपन्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करत चालायचं. जेणेकरता हा डबल निफ्टी फिफ्टी जेव्हा वर जाईल, जेव्हा मार्केट जेव्हा वर जाईल तेव्हा आपलं आपला पोर्टफोलिओ चांगला हराभरा आपल्याला दिसेल. अशा पद्धतीने आपण इन्व्हेस्टमेंट करत चालायचं मित्रांनो. मित्रांनो, मला एक सांगायचं वाटते तुम्हाला, बघा मित्रांनो, मी यूट्यूब चॅनल चालू केले, पण माझं ध्येय असं आहे की मला जास्त क्वांटिटी ठेवायची. मी परत परत तेच सांगतोय, मला जास्त क्वांटिटी ठेवायची आणि तुम्हालाही तेच सांगायचं मला की तुम्ही जर मला जर फॉलो करत असाल तर तुम्ही जास्त क्वांटिटी वाढवण्याचा प्रयत्न करा, मी जास्त तुम्हाला स्टॉक सांगण्याचा प्रयत्न करील. आणि माझ्याकडे फक्त छोटे छोटे स्टॉक आणि छोट्या छोट्या कंपन्या हेच माझ्याकडे उद्देश सांगण्याचा माझा. मी लार्ज कॅपमध्ये जास्त तुम्हाला सांगणार नाही, कारण मलाही ते इन्व्हेस्टमेंट करणं योग्य वाटत नाही मला, कारण की आपल्याला कमी पैशानं आपल्याला जास्त वेल्थ क्रिएट करायची आणि कमी दिवसामध्ये जास्त वेल्थ क्रिएट करायची. मित्रांनो, मी तुम्हाला सतत तुम्हाला माझ्या या यूट्यूब चॅनलवर छोट्या छोट्या मायक्रो कॅप कंपन्या, त्यांचे रिझल्ट, त्यांच्याबद्दल काय जे न्यूज येतील त्या हळूहळू मी तुम्हाला तुमच्यासमोर अपडेट करण्याचा प्रयत्न करत जाईल. तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करत राहा. मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, तुमचं एक लाईक मला काम करण्यासाठी खूप मोटिवेट करतं, त्यामुळे मी तुम्हाला हक्काने एक म्हणू शकतो की तुम्ही मित्रांनो लाईक करायला विसरत जाऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.